Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज तुमच्यासोबत मी रेसिपी वगैरे काही शेअर करणार नाही. आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मित्रांनो, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आमच्यासोबत कोण कोण आहे फिरायला ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे नक्कीच कळणार आहे. तर फायनली आम्हाला पहिले डीमार्टमध्ये जायचं होतं फिरायला आणि त्याच्यानंतर पण आम्ही दुसऱ्या ठिकाणी पण फिरायला जाणार आहोत मित्रांनो. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर इथं आम्ही डीमार्टला पोचलेलो आहोत आणि आमच्यासोबत आलेली आहे मम्मी, कारण की दक्षचा बड्डे होता आणि त्याला हाताला पण लागलेलं होतं. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं तो पडला होता म्हणून. तर त्याला बघायला मम्मी आलेली आहे. तर मम्मीला मी म्हटलं की दक्षचा बड्डे आहे तेव्हाच ये म्हणून. तर दक्षचा बड्डे होता 10 तारखेला, त्याच्या निमित्ताने ती इथं आलेली आहे. आणि मग मी तिला म्हटलं की चल तुला फिरायला घेऊन जाऊ म्हणून. तर इथं तिने ते लिंबूचं ज्यूस काढायचं मशीन वगैरे ते घेतलेलं आहे. आणि हे बघा, छोट्या मुलांचा बाथटब आहे हा आणि खूप सुंदर होता. पण आता आमचे मुलं मोठे झालेले आहेत आणि मला अशा गोष्टी घ्यायला खूप आवडतं. ही तुळशी ची कुंडी होती, ती काही 100 रुपयाला होती वाटतं. आणि असे छोटे छोटे ड्रॉवर होते. आणि मम्मीला मी म्हटलं की तुला काही घ्यायचं आहे का म्हणून, तर तिला ह्या सगळ्या गोष्टी मी दाखवत होते. आणि जे लोक डीमार्टमध्ये येतात तर ते सगळे हे बघतच असतात, त्याच्यात काही नवीन नाही. पण मम्मी कुठं जास्त जात नाही म्हणून मी तिला स्पेशली घेऊन आलेली आहे. आणि तिच्यासाठी मी ते शूज घेतलेले होते ब्लॅक कलरचे. आणि त्याच्यानंतर आमच्यासोबत म्हणजे माझ्या भावाची मुलगी आहे जिगू, जिज्ञासा आहे तिचं नाव, तर ती पण आलेली होती. तर तिच्यासाठी फ्रॉक घ्यायचा होता मला. तर आम्ही इथं फ्रॉक वगैरे बघत होतो आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे मित्रांनो. मुलींसाठी फ्रॉक तर खूप सुंदर आहेत तिथं. तर मी कोणता फ्रॉक घेतलेला आहे तुम्हाला मी सांगते. हा जो पिंक कलरचा आहे ना, फ्लावरवाला, इकडचा पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशन आहे, तो मी फ्रॉक घेतलेला आहे तिच्यासाठी. आणि याच्यात मी साईज बघत होते की कोणता घ्यायचा म्हणून. मी यांना सांगत होते की तुम्ही मला सांगा कोणता घ्यायचा म्हणून. त्याच्यानंतर माझ्या बहिणीसाठी मम्मी एक टॉप वगैरे बघत होते आणि हे पण खूप सुंदर असं टॉप होतं, 400-450 रुपयाला होतं. आणि त्याच्यानंतर डीमार्टमध्ये हे 100-100 रुपयाचे कपचे सेट असतात, जे तुम्हाला माहितीच असेल. आणि मला आहे ना हे कलरिंग कप्स आहेत ना ते खूप आवडतात. आणि मम्मीला मी म्हटलं की तुला कप वगैरे घ्यायचे आहेत का, तर मम्मी म्हटली नाही, कप वगैरे नाही घ्यायचे मला. तिला फक्त कपबशा पाहिजे नव्हत्या, पण कपबशा तिथं काही नव्हत्या. आणि आता डीमार्टमध्ये ना दरवेळेस आले ना तर नवीन नवीन कलेक्शन येत असतं. आणि मिठाची बरणी होती, काचेच्या बरण्यांचं खूप कलेक्शन आलेलं आहे. आणि पण कसं आहे माहिती आहे का, काचेच्या बरण्या घेतल्या तर त्या फुटतात म्हणून आम्ही काचेच्या बरण्या जास्त घेत नाही. तर बघा, तिला एक बॉटल पाहिजे होती, म्हटली की छोटीशी बॉटल पाहिजे आहे म्हणून. तर तिने प्राईस बघून ठेवून दिली मित्रांनो. तिला घ्यायची होती, मी तिला सांगितलं घे म्हणून, मी घेऊन देते, पण तिने काही घेतली नाही ती बॉटल. 150-200 रुपयाची, 300 का असं काहीतरी रुपयाची होती. म्हटली जाऊ दे, मी 10-20 रुपयाची बॉटल घेऊन घेईल म्हणून. त्याच्यानंतर मग ही पर्स, तिला आहे ना पर्सचं खूप आवडता घ्यायला, पण जी पण मी पर्स घेते ना तर काही प्रॉब्लेमच होतो. मग मी तिला सांगितलं की घे तुझ्या मनाने, तर तिने ते पर्ससुद्धा घेतलेली आहे. आणि हे बघा आता मुलांसाठी पाणी प्यायसाठी नवीन आलेलं होतं आणि खूप सुंदर असं दिसत होतं. फायनली आम्ही एवढी शॉपिंग केली आणि तिच्यासाठी पण काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या आणि फायनली आम्ही डीमार्टमधून निघालो. बिलिंग वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मम्मीला जे घ्यायचं होतं ते सगळं घेतलं गेलेलं आहे. तिला शूज घेतले, पर्स घेतली आणि काही जे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे ते सगळं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो झुडिओमध्ये. मी इथून भाजीपाला वगैरे काही थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि तिला झुडिओ पण दाखवायचं आहे. ती कधी गेलेलीच नाही झुडिओमध्ये, तर ब्लॉग पूर्ण बघा.
बीट घ्यायचं.
बीट पडलाय घरी खूप आहे. 29 रुपये किलो आहे.
किती घ्यायचं? अर्धा किलो का?
हा घे, टमाटे नाही आहे घरी. हा उचल. 8 आहे ना?
5 आहे ग.
5. पूर्ण काचेचं आहे. हे बघ, हे पण काचेचा. हा आत्ता माल आलाय, पूर्ण काचेचं आहे.
हा. नको बाई, काय कर.
मोठ्या मोठ्यांच्या गोष्टी आहे ह्या, काय करणार एवढं.
हा ना.
हे बघ, हे इथं पण सगळ्या वस्तू आहे. हे घ्यायचं का मम्मी तुला 99ला?
काय आहे?
माझ्या घरी आहे ना ते हा
भांडे धुवायचं. हम्म.
घ्यायचं असेल तर बघ मम्मी,
हम्म.
कसल्या सेप तर बघ तू बरण्यांचा.
हम्म.
आता हा सेप बघ किती सुंदर बा,
हम्म. काचेची ते.
काचेची ती पण, सगळं काचेचा माल आहे.
हम्म.
हे बघ किती सुंदर आहे.
हम्म.
स्टीलचं कलेक्शन पण खूप सुंदर आहे.
हम्म.
हे बघ सगळे टाटा स्मार्ट टाटाचे हे.
हम्म.
कितीचे मम्मी तिकडे आहे?
त्याच्यावर प्राईस 100
150 रुपयाची. छान आहे ना गं मम्मी, का नको?
हा. पतली.
बारीक आहे ना, जड आहे का ती?
ही तांब्याचं घे.
हा
याच्यामध्ये आता कोथिंबीर वगैरे ठेवून ठेवायचं.
हा जाळीवाला आहे ना.
जाळीवाला आहे ना तो.
हा कितीचा आहे तो बघ बरं, घेऊन टाकल मी मागं पुढं.
300 एकोण.
फायनली झुडिओमध्ये पण शॉपिंग केलेली आहे. भाजीपाला फ्रूट्स खूप घेतलेला आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच काही नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल. तर इथं बघा सगळा भाजीपाला गाडीमध्ये ठेवलेला होता. तर bye bye, see you tomorrow. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.